अमृता पुजारी लाल कॉस्ट्यूम, ज्योती यादव जळगाव निळा कॉस्ट्यूम. दुसऱ्या बाजूला भाग्यश्री फंड पुणे जिल्हा लाल कॉस्ट्यूम, सिद्धी होळकर पुणे शहर निळा कॉस्ट्यूम. तयारीला लागा. अल्पावधीत पाहुण्यांचं आगमन होईल आणि दोन्ही मॅटवर महाराष्ट्र केसरीच्या या दोन्ही लढती पाहुण्यांच्या शुभ हस्ते सुरू होईल. वॉर्मअप करा पैलवान.
त्रेपन्न किलो मॅट क्रमांक ए वर चालू कुस्तीनंतर युक्ता मडवी रायगड रेड कॉस्ट्यूम, श्रुती येवले पुणे जिल्हा blue costume, Rupali Shinde Hingoli red costume, Snehal Pawar Dharashiv blue costume, Rasika Rane Kalyan red costume, Dnyaneshwari Paygode Pune शहर blue costume.
Mat क्रमांक दोन वरती Bhagyashree Soni Jalgaon red cosh red costume versus Pooja Londhe Sangli blue costume. Bhagyashree Soni Jalgaon red costume versus Pooja Londhe Sangli blue costume. Bhagyashree Soni Jalgaon red costume mat क्रमांक दोन वरती ताबडतोब यायचे.
मॅट क्रमांक ए वर चॅलेंज आलेलं आहे.
सोनू सर स्कोर शीट घेऊन या. कोण आहे मॅच चेअरमन? या इकडं. चॅलेंज एक minute Sachin.
बहात्तर किलो.
Challenge one blue two again blue two. रेडला point नाही येत ऍक्शन मध्ये, दोन्ही ब्ल्यूचे पॉइंट आहेत. चॅलेंज परत करा.
महाराष्ट्र केसरी गट हा लास्ट तेवढाच राहिलाय. पन्नास किलो घेऊ का? पन्नास किलोला प्रारंभ होतोय. पन्नास किलो वजन गट.
मॅट क्रमांक ए
Achal Shrinath Akola red costume versus Shivani Karche Solapur blue costume.
त्रेपन्न किलो चालू कुस्तीनंतर
चला बरं मॅटवरती या.
Mukta Madvi Raigad
Achal Shrinath Akola red costume versus Shivani Karche Solapur blue costume.
red costume.
Mat क्रमांक दोन वरती या ताबडतोब.
Shruti Yewale Pune जिल्हा blue costume.
पन्नास Kilo.
Rupali Shinde Hingoli red costume. Snehal Pawar Dharashiv blue costume.
Mat क्रमांक दोन वरती पन्नास किलोच्या खेळाडूंनी तयार राहायचंय. Achal Shrinath Akola red costume versus Shivani Karche Solapur blue costume. Mat क्रमांक दोन वरती यायचंय ताबडतोब. पन्नास किलोच्या खेळाडूंनी मॅट क्रमांक दोन वरती तयार राहायचंय. सांगितले ना काय आले, अचानक आली ती, आता दुसरी बोलवतो मी, त्यांना सांगितलं नव्हतं ना. Shivani Karche Solapur, Shivani Karche Solapur blue costume mat क्रमांक दोन वरती या. चला, आणि यानंतर पुढील कुस्तीसाठी मॅट क्रमांक दोन वरती तयार राहायचंय. Samruddhi Ghorpade Sangli red costume versus Nandini Salokhe Kolhapur blue costume. Mat क्रमांक दोन वरती तयार राहा. पन्नास किलोच्या सर्व खेळाडूंनी मॅट क्रमांक दोन वरती तयार राहायचंय.
कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार श्री अशोकजी उईके, आदिवासी विकास मंत्री राज्यमंत्री त्यांचे आगमन झालेले आहे.
आणि मॅट क्रमांक एवर त्रेपन्न किलो संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम स्वाती शिंदे कोल्हापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळी वर्धा
चला, समृद्धी घोरपडे सांगली रेड कॉस्ट्युम
युक्ता मडवी रायगड
जिल्हा कुस्तीगीर संघ
वर्सेस नंदिनी
रेड
द्वारा वरिष्ठ महिला
साळोखे
कॉस्ट्यूम.
स्तरीय अजिंक्य पद कुस्ती स्पर्धा व महिला केसरी किताब
कोल्हापूर. मॅट क्रमांक दोन.
श्रुती येवले पुणे
लढत दोन हजार चोवीस ते पंचवीस
नंदिनी साळोखे मॅट वरती
जिल्हा
या कार्यक्रमाचे
या.
ब्ल्यू कॉस्ट्यूम.
उद्घाटक माननीय नामदार श्री अशोकजी उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे आगमन झालेले आहे.
नंदिनी मॅट वरती आहे.